आईकडे घेऊन जा, जा आईकडं ने. आई जा, तो बघ तो बाबा त्याला सांग न्यायला.
आता मगाशी चूल पेटवलेली आहे आणि आंघोळ करायची आहे. गौरव, तुझं काय चाललंय पाठीमागे मारतो इथे बघ. अजून गौरांची पण आंघोळ बाकी आहे.
गौरांची आमच्या मस्तीच काही कमी होत नाही, सगळ्यांना सतवून सोडलंय. आता पोटली बाबा काय करते बघूया. आता बघ, नाही नाही त्याला जरा पाहिजे ना, अजिबात घाबरत नाही. हे घ्या, हे बघ, पिशवी दिले पोऱ्याकडं, घ्या ना.
आता मगाशी चूल पेटवलेली आहे आणि आंघोळ करायची आहे. गौरव, तुझं काय चाललंय पाठीमागे मारतो इथे बघ. अजून गौरांची पण आंघोळ बाकी आहे. आणि ही आमची चूल
आणि तिथं आमची मांजर आहे, तिथं लपलंय.
पेटतच नव्हती. खूप साऱ्या मांजरी आल्या तिथं.
हा,
पेटतच नव्हती, पेटतच नव्हती चूल, पण तिला एकदाची पेटवले कागद वगैरे टाकून आहे ना. आता मस्त पेटले. आता पाणी गरम झालेलं आहे. आता मस्त मी आंघोळ करून घेते आणि मग गौरांश करणार आहे ना.
चुलीत आंघोळ, चुलीमध्ये तेलाच्या कढईमध्ये चूल पेटवून बसणार आणि आधी.
हां, बाबाला काय बोललाय तू? बाबाला काय बोललाय?
कोणी ना एका मुलाने ना, मम्मी, एका मुलाने ना चुलीमध्ये तोंड घातला, त्याचा अख्खं तोंड जळला, तो मरूनच गेला.
बाबाला काय बोलला तू? हां, तसलं तुला लय माहिती आहे. बाबाला काय बोलला तू सांग.
मला मला कोंबडी कधी देणार?
काय दे? कोंबडी पाहिजे, कोंबडी. कशी घेऊन जाणार आहे? पाणी ठेव, पाणी ठेव, पाणी ठेव. कशी घेऊन जाणार आहे?
थैलीमध्ये आहे का?
थैली? पप्पाची सवय लागली. पिशवी, पिशवी, पिशवी.
थैलीमध्ये आहे का? नाही, थैली
हे बघा मांजर, बघा मांजर.
तिथं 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 तिथं
थंडी वाजते तर इकडं चुलीजवळ फिरते मांजर.
मांजर गेली तिथं.
2-3 आहेत. हा गेली, दाखवली मी.
चला, आंघोळ वगैरे करून तयारी करून मग मला बँकेत जायचं इकडं.
ही आमची मांजर गेली आता थंडीमध्ये.
गौरांशला हर्ष मामाच्या इथं सोडणार, मग आम्ही तिथून जेवून वगैरे मस्त दुपारी जाणार घरी. ना रे, टिकली पडली बघ, अजिबात गम नाही या टिकल्यानं. चला ए गौरांश, टप घेऊन ये जा.
मामा.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्ताना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. चला, आज घाई झाले खूप, बँकेत जायचं आहे मला आणि दादा तिकडं थांबलं ओरडत असेल, त्याच्यामुळे माझी घाई झाली. बॅग बिग घेतली, आता गौरांशला हर्षकडे सोडणार आणि मग मी त्यासोबत बँकेत जाणार. तर पटापट जाते. vlogला सुरुवात केलेली आहे, बघू दिवसभरात काय होतं आहे. आणि बाय बाय माहेर. चला, झालं आता, सुट्ट्या संपल्या आमच्या, चाललो घरी. आईकडे घेऊन जा, जा आईकडं ने. आई जा, तो बघ तो बाबा, त्याला सांग न्यायला. जा, घेऊन जा, घेऊन जा. बघ रडते. आईकडे घेऊन जा, आईकडे घेऊन जा, जा जा. आता बरोबर घेऊन चालेला, कशीशनी घेतला ना. जा बाबू, आईकडे घेऊन, आई आईला. अगं तो बरोबर नेत होता हा, कशीच नाही घेतला हातातून त्याचे. हा, बरोबर घेऊन चाललेलं मस्त.
थंडा मागते बघ, जा.
जा, थंडा मागते, जा तू चालली. कसला थंडा?
आला आला तो बुवा आलाय. ए, या पोराला घेऊन जा.
तुझं करते थांब.
मी कपुराने घातलं.
ही सायकल कोणाची त्याची आहे का? गौरांची आमच्या मस्तीच काही कमी होत नाही, सगळ्यांना सतवून सोडलंय.
चला.
आता पोटली बाबा काय करते बघूया.
नको आता तू गप्प बस.
आता बघ, नाही नाही, त्याला जरा पाहिजे ना, अजिबात घाबरत नाही.
नको
आता हल्ला तरी उचलून त्या टाकी.
काय आता झोप ग, झोप ग.
हा, नीट ग. बघ.
नको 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 रे, अरे नको रे, नको अंगावर.
राहत.
बिलकुल ऐकत नाही बिलकुल. मग अशी 5 मिनिटं तरी बसलाय का सांग मला मग.
माणसं बसते पोऱ्या हात बसू दे म्हणा ग.
काय नाही, बिलकुल बसत नाही.
गाणं ऐकत त्याच्या जीवाला शांतीच नाही.
आता थोडासा आराम करून मग आम्ही 4 वाजता निघणार आमच्या गावाला. मग आता डायरेक्ट आलो तर पुढच्या महिन्यात, नाही तर मग बघूया कधी यायला भेटते.
चलो, आमची सुट्टी संपली. कुठं इकडे येणार आहे?
होय. ए गौरा.
ते बाई पैसे देते, पैसे घ्यायला रेडी आणि बोलायला.
हा.
आ.
बोलायला लय हुशार आहे.
हा, बाय कर आईला, बाय कर. झोपा आल्या डोल्यावर. आ कैलास माझा असेल मग. चलो, आमच्या सुट्ट्या संपल्या.
हा, येते सांगा.
आम्ही इकडं पुढच्या याला आलो आणि हे गेले अजून पुढं. त्यांना वाटलं अजून पुढं आहोत का आम्ही. मला नाही आला. कुठं आहे? पप्पा दिसले? आ ते बघ, ते बघ तिकडून आले. आम्ही एकदम पुढं उतरलो आणि ते गेले अजून पुढं. त्यांना वाटलं अजून पुढं आहोत. हे घ्या, हे बघ, पिशवी दिले पोऱ्याकडं. घ्या ना दे. पाण्याची बॉटल आणले तर आता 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 आणणं लागली त्याला. चलो, आलो आपल्या मानपूरला. चल मानपूरला चल. चला, चपात्या पण झालेल्या आहेत. शेवटची चपाती राहिली. गौरांची बॅग धुवायची, उद्या स्कूल आहे गौरांचं. आता धुवते, उद्यापर्यंत सुकेल. आता आल्या आल्या मस्त झोक्यात जाऊन बसलाय. छान चपात्या फुगल्यात. चलो, होईल लास्टच्या इथे टाकते पटकन. चला, वाजले ते म्हणजे 9:45 आणि भांडी वगैरे झालेले आहेत आणि कपडेसुद्धा धुवून झालेले आहेत. आज होते तेवढे मशीनमध्ये, तर आता टाकून घेते. आणि बेडशीट वगैरे दुसरे टाकले, खूप छान वाटलं. आणि मस्त पालकची भाजी बनवलेली आईने, जेवलं वगैरे. तर आजचा vlog हा इथंच एंड करतो आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.